मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, जे लोक सामान्यपणे मोबाईल वापरतात, आता सामान्यपणे म्हटल्यानंतर याचं वापराचं प्रमाण तर खूपच मोठं आहे. या देशातील करोडो लोक मोबाईल वापरतात. या मोबाईल कंपन्यांचं जसं आहे, पूर्वी असं असायचं की जेवढं आपण 50-100 रुपयाचं टाकलं किंवा आपण वापरत होतो त्यानंतर पेमेंट करत होतो, अशी सिस्टीम होती. पण काही वर्षात अशी एक सिस्टीम आली की तुम्ही किती वापरता याचं करणं देणं नाही. पहिल्यांदा तुम्ही दर महिन्याचं प्रीपेड म्हणजे अगोदर देणं, प्रीपेड पहिल्यांदा कंपनीकडे देणं, किंवा आपल्याला ज्या दुकानातून सामान आणायचं आहे महिन्याकाठी तर त्याची अमाऊंट, त्याची रक्कम ही पहिल्यांदाच देऊन टाकायची. म्हणजे 10,000 रुपये सामान जर मला एखाद्या किराण्यावरून आणायचं आहे तर मी आज रोजी पहिल्यांदा 10,000 रुपये त्या किराणा दुकानाजवळ द्यायचे आणि महिनाभरामध्ये 10,000 रुपये त्याच्यातून सामान आणत राहायचं. तर जास्त जर झालं तर त्या दिवशी माझं अकाउंट क्लोज होईल. 11,000 रुपये जरी झाले तरी 1,000 जास्त झाले म्हणजे 10,000पर्यंतच मला तिथं अधिकार राहील, त्यानंतर मी माझं अकाउंट बंद होईल. तर अशा पद्धतीची सिस्टीम आपल्या मोबाईलमध्ये आहे. आता दुनिया पुढे गेली, लोक पुढे गेले, प्रगती होत गेली आणि गुजरातची प्रगती म्हटल्याबरोबर तर खूपच तिकडूनच सगळी प्रगती आपल्याकडे येते असं वाटते. तर त्यामुळे हे जे तुमच्या आमच्या घरातले विजेचे मीटर आहेत हे याच्यातसुद्धा काहीतरी प्रगती केली पाहिजे. असं प्रगत डोकं, सुपीक डोकं, जावई शोध लावणारी काही मंडळी आहेच, कारण त्या लोकांना तेच काम आहे रात्रंदिवस. त्यामुळे असा शोध लागला आणि त्यात असं जजमेंट केलं गेलं की हे जे देशभर, राज्यभर, गावभर जे प्रत्येक घराघरात मीटर आहेत, अरबो खरबो मीटर, हे जे लोक वीज वापरतात ना, या वीज वापरणाऱ्या लोकांना पहिल्यांदाच प्रीपेड म्हणजे यांच्याकडून पहिल्यांदा वसुली करून घ्यायची. महिन्याचं तुम्हाला किती लागते त्याचे पहिले पैसे तेवढे भरा आणि तेवढ्यावर ते बटन फिट होईल आणि फिट झाल्यावर तेवढं संपलं म्हणजे तुमच्या घरातली लाईन त्या क्षणीच बंद होईल. रात्री संपली तरी रात्री बंद होईल, दिवसा संपली दिवसा बंद होईल, कोणत्याही क्षणी संपलं तुमचं ते मीटर किंवा तुमचा पैसा त्या क्षणी ते बंद होईल.
असं सुपीक डोक्यामधून निघलेली कल्पना आणि त्यासाठी म्हणून हे काम आता कोणा करायचं म्हणून जे महत्त्वाचे लोक आहेत सरकारातल्या, अदानी अंबानी वगैरे यांच्या मोठ्या मोठ्या काम फॅक्टऱ्या आहेत आणि ज्यांना या देशातल्या करोडो बेरोजगारांना नोकरी लावण्याची, त्यांना कामावून काढण्याची, त्यांना पगार देण्याची संधी त्या मोदी सरकारने दिली. त्या मोदी सरकारच्या डोक्यातलं हे सुपक निघलं आणि त्यांनी असं ठरवलं की खरंच इतके जर असं जर झालं तर खूप चांगलं होईल. म्हणजे अगोदरच केवढा मोठा अरबो खरबो रुपये जमा करून घेतल्या जातील. पण हे त्यांनी कधी विचार केला नाही की आम्ही एक महिन्याचा अगोदर ॲडव्हान्स त्यांच्याकडून घेत असताना आमच्या सेवा सुविधा कशा असल्या पाहिजे. मी म्हटल्याप्रमाणे संबंधित दुकानदाराकडे जर मी 10,000 रुपये दिले आणि महिनाभर त्यातलं सामान मी न्यायचं ठरवलं तर ते दुकान दिवस रात्र चालू असायला पाहिजे ना, कारण मी ॲडव्हान्स दिलेला आहे. मला ज्यावेळेस जी गरज वाटली त्यावेळेस ती वस्तू त्याच्या दुकानात मला आणता आली पाहिजे. त्यासाठी त्याचं दुकान, त्याची सेवा हे अविरत असली पाहिजे, अखंडित असली पाहिजे, ते कधीच खंडित झाली नाही पाहिजे, अशी सेवा असली पाहिजे. ते सोडून द्यायचं, पण पहिल्यांदा तुमच्याकडून ॲडव्हान्स घेऊन घ्यायचा आणि जशा सेवा असतील तशा सेवा भोगायच्या. म्हणजे कोणत्या रात्री आमची लाईन जाईल, कोणत्या रात्री तुमचा वारा, ऊन, वारा, पाऊस याच्यामुळे जर काही प्रॉब्लेम झाला तर ते आम्हाला माहीत नाही. अशा पद्धतीचं प्रचंड गैरसोयीचं एक वातावरण राज्यामध्ये सुरू झालं होतं आणि त्यामुळे आता या घराघरातल्या मीटरला ते प्रीपेड मीटर लागणार होतं. आणि त्याचा खर्च किती मंडळी? त्याचा खर्च म्हणजे तुमच्या घरातलं सध्या चालतं फिरतं मीटर बंद करायचं, त्याला डब्यात टाकून द्यायचं आणि यांचं प्रीपेड मीटर तिथं लावायचं, तर त्याचा खर्च प्रत्येक ग्राहकावर 12,000 रुपये. म्हणजे ते फेकून दिलं आणि हे लावलं तर हे 12,000 रुपयाचं मीटर तुमच्या घरात लागलेलं आहे. तोही खर्च ग्राहकाकडून वसूल, ते तुमच्या बिलामध्ये टाकल्या जाईल. मग तुम्ही जसे शक्य झाले तसे तसे तुम्ही ते देत चला. म्हणजे केवढा मोठा भूतंड आणि केवढी मोठी सजा आम्हाला. अरे सध्या जे मीटर आमच्या घरात आहे तेच तर आम्हाला भारी चालले, त्याचेच तर विजेचे दर म्हटल्यावर प्रॉब्लेम आहे. आज रोजी महाराष्ट्र वीज वितरण कंपनीचे करोडो रुपये ग्राहकाकडे थकीत आहेत आणि देशात, राज्यात, गावात लाखो रुपयाची वीज दररोज चोरी जाते. त्या चोरीलाही कारण हे आहे की त्यांची क्षमता बिल भरण्यासारखी नाही. मग काय करायचं, तर तारावर आकोळे टाकायचे आणि तिथून सप्लाय घेऊन आपल्या घरातली वीज चालवायची. तेच जर बिल त्यावेळेस स्वस्त असतं, स्वस्त दरात मिळत असलं तर चोऱ्या कोणी केल्या नसत्या. पण सरकारच वीज ग्राहकांना चोरी करण्यास भाग पाडते, हे उदाहरण महाराष्ट्रामध्ये लागू आहे.
काय भार आहेत, काय कर आहेत, काय टॅक्स आहेत, काय भाडं आहे. अरे बाप, 2 रुपयाची वीज वापरणाऱ्या माणसाला 18 रुपये टॅक्स भरावं लागते हो. म्हणजे 2 रुपयाची वीज आणि 18 रुपयाचे टॅक्स. अशा पद्धतीचं असणारं महाराष्ट्राचं वीज वितरण कंपनीचं मंडळ किंवा वीज काय आहे ते खातं, त्या खात्यामध्ये अशा पद्धतीने शासनाने ह्या शोध लावला आणि लोकांच्या घरामध्ये आता हे 12,000 रुपये किमतीचं प्रीपेड मीटर बसवण्याचे सुरू झालं असताना आता त्याला स्थगिती आलेली आहे. मंडळी, हा विषय स्थगिती जरी आज आली असली तरी आगामी काळात सरकारच्या डोक्यात हा विषय आहे, कारण या सरकारने संबंधिताकडून अरबो खरबो रुपये घेतलेले आहेत इलेक्ट्रॉल बॉन्डच्या नावावर. त्यामुळे आज रोजी लोकांची ओरड जरी असली की नाही, सध्या थांबा थांबा, सध्या राहू द्या, लोक ओरडत आहेत, आता एकदम गडबड झाली, आत्ताच आपण निवडणुकीला तोंडघशी पडलो, पुढची निवडणूक अंगावर आलेली आहे, 2.5-3 महिन्यात निवडणूक आहे. त्यामुळे आता जर आपण हे जर प्रीपेड मीटर जर लफडं जर केलं किंवा प्रीपेड मीटरचा घाट जर लोकांच्या गळ्यात उतरवला तर हे प्रीपेड आपल्याला डायरेक्ट प्रीपेड करून टाकतील. त्यामुळे थांबा. पण आगामी काळात मंडळी हा विषय आहेच सरकारच्या डोक्यात. विधानसभेच्या निवडणुका संपल्या किंवा पुढे काही काही कमी जास्त झालं तर हे प्रीपेड तुमच्या उरावर बसवल्याशिवाय राहणार नाही सरकार, कारण तेवढे पैसे सरकारने घेतलेले आहेत. त्या कंपनीवाले म्हणतात आमचे पैसे परत करा. अदानी अंबानी उरावर बसतील ना सरकारच्या, की आम्ही तुम्हाला काय काम होतं त्यासाठी पैसे दिलेले आहेत करोडो करोडो रुपये इलेक्ट्रल बॉन्डच्या निमित्तानं, आणि त्यामुळे आता तुम्हाला आम्ही जे म्हटलं ते तुम्हाला करू द्यावं लागेल. आणि मग सरकारजवळ त्याशिवाय पर्याय असणार नाही. आणि त्यानंतर हेच वितरण कंपनी जे अदानी आणि अंबानीच्या ताब्यात गेलेली आहे ते तुमच्या आमच्या घरातलं ह्या मीटरचं सध्याचं जे फिरतं मीटरचं डब्बा आहे किंवा जे क्लिक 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 दिसते आपल्याला, ते बदलून डायरेक्ट प्रीपेड मीटर तुमच्या आपल्या घराच्या भिंतीवर लागणार आहे. त्यासाठी म्हणून वेळीच आपण राज्यातील तमाम मंडळींनी, तमाम वीज ग्राहकांनी याला परखड विरोध केलं गरजेचं आहे. जेव्हा केव्हाही असेल ती सरकारच्या ध्यानातही ही बाब आली नाही पाहिजे, सरकारनं चुकूनही हा निर्णय घेतला नाही पाहिजे. यासाठी म्हणून तुम्हाला रस्त्यावर यावं लागेल. त्यासाठी म्हणून काल परवापासून मी एक व्हिडिओ, एक महिला याच्यातले धोके सांगताना व्हिडिओमध्ये पाहत आहे, तो व्हिडिओ मी तुम्हाला या निमित्तानं दाखवणार आहे.
नमस्कार साथियों, 2024 के लोकसभा चुनाव के पहले ये अटकलें लगाई जा रही थी कि महावितरण को प्राइवेटाइज कर दिया जाएगा, उसे अदानी के हाथ में दे दिया जाएगा. देखिए, चुनाव खत्म हो चुके हैं और जो अटकलें तब लगाई जा रही थी वो अटकलें अब सही साबित हो रही है.
आज हम लोग देख रहे हैं कि पूरे महाराष्ट्र लेवल पे प्रीपेड मीटर्स के अगेंस्ट में प्रोटेस्ट चल रहा है। साथियों, सिर्फ ये महावितरण के अगेंस्ट में ही नहीं चल रहा है, गुजरात में भी, गुजरात के वडोदरा में जब प्रीपेड मीटर्स लगाए गए, 25,000 घरों में ये मीटर्स लगाए गए, तो वहां के जो पॉश कॉलोनीज के लोग हैं उन्होंने भी इसका विरोध किया। कुछ लोगों का ये कहना था कि जहां उनके घर में 2 महीने का इलेक्ट्रिसिटी बिल 1700 रुपए आता था, वहां 2000 रुपए का रिचार्ज करने के बावजूद भी इलेक्ट्रिसिटी सिर्फ और सिर्फ 7 दिन चल रहा है। तो आप सोच के देखिए कि ये कितना बड़ा स्कैम है। अब साथियों, आप ये सोचिए कि ये प्रीपेड जो मीटर लगाए जाने की बात चल रही है, ये आखिर एकदम से जोरों पे क्यों आ गई है? ये क्या जरूरत पड़ गई सरकार को कि एकदम से चुनाव खत्म होते से ही इसे इतने जोरों शोरों से इंप्लीमेंट किया जा रहा है? तो आप इसके पीछे का पूरा खेल समझिए। महावितरण कहेगा कि ये तो हम कंज्यूमर्स के लिए कर रहे हैं ताकि कंज्यूमर्स अपनी मर्जी से डिसाइड कर सके कि वो कितना इलेक्ट्रिसिटी कंज्यूम करना चाहते हैं, उसके हिसाब से वो अपना खर्च करे, उसके हिसाब से वो रिचार्ज करे और खर्च करे। लेट से मैंने 2000 का रिचार्ज किया और वो एक हफ्ते में खत्म हो गया, उसके बाद में फिर मेरे घर की तो बत्ती गुल हो जाएंगी, उसके बाद क्या? तो इसीलिए हमें ये समझने की जरूरत है कि ये पूरा जो षड्यंत्र रचा जा रहा है, ये पूरा षड्यंत्र किसके लिए रचा जा रहा है। तो आइए समझते हैं इसके पीछे के पूरे खेल को। जब पर मीटर रेट का डिसाइड हो रहा था तो महावितरण के तरफ से ये रेट दिया गया था 6,500 रुपए पर मीटर का। लेकिन जब सप्लायर्स से इसके बारे में चर्चा की गई तो सप्लायर्स ने कहा कि जी नहीं, हम तो इसका रेट 12,000 बोलेंगे। और अगर मैं आपको अप्रोक्सीमेट नहीं एब्सोल्यूट अगर रेट बताऊं तो वो रेट जो सप्लायर्स ने कोट किया था वो था 11,987 रुपीज पर मीटर का। अब आप सोचिए कि ये कोट किसने किया है? सप्लायर्स ने। अब ये सप्लायर्स है कौन, ये भी जान लीजिए। ये सप्लायर्स है Adani power, Genus company, NCC company और तो और मॉन्टे कार्लो, जिसमें से एनसीसी कंपनी कंस्ट्रक्शन कंपनी है और मॉन्टे कार्लो ये टेक्सटाइल बिजनेस में, उनके ब्रांड को हम सब जानते हैं। अब बात आती है कि ऐसे कंपनीज जिनका कोई एक्सपर्टीज नहीं है उन्हें ये क्यों दिया जा रहा है। तो समझ लीजिए साथियों कि जीनस कंपनी जो है उन्होंने बीजेपी को इलेक्टोरल बॉन्ड के तौर पे 25 करोड़ रुपए दिए, और वही अगर हम एनसीसी कंपनी की बात करें जो कि एक कंस्ट्रक्शन कंपनी है, उन्होंने बीजेपी को 60 करोड़ रुपए दिए इलेक्टोरल बॉन्ड के तौर पे। तो ये ऑब्वियस है ना साथियों कि उन्हें तो फायदा पहुंचाया ही जाएगा, लेकिन उन्हें फायदा पहुंचाने के लिए यहां पे कंज्यूमर्स का नुकसान किया जा रहा है। ये जो पूरा प्रीपेड मीटर का जो बजट है महावितरण का, वो 27,000 करोड़ का बजट है। 27,000 करोड़ का बजट जहां पे वो प्रीपेड मीटर के लिए लगा रहे हैं, खर्च कर रहे हैं, वहां क्या आपको ऐसा नहीं लगता कि इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट के और भी कई प्रॉब्लम्स हैं, जैसे कि नए पोल लगाना, जैसे नए लाइंस लगाना, नए ग्रिड लाइंस एस्टैब्लिश करना, कैपेसिटर बॉक्सेस देना, नए ट्रांसमीटर देना।
ये जो बेसिक जरूरतें हैं, ये बेसिक जरूरतें को वो पूरा ना करते हुए जहां पर कैपेसिटर पुराना हो गया वहां नया कैपेसिटर लगाए, जहां पे पोल नहीं है वहां नए पोल ले जाए, वहां नए लाइंस ले जाए, नए ग्रिड लाइंस ले जाए। तो जो पुराना टेक्निक है उसे ये मॉडर्नाइज करने के जगह पे जहां हमारे घरों में आज अच्छा खासा चलता फिरता मशीन ऑलरेडी लगा हुआ है, मीटर ऑलरेडी लगा हुआ है, उसे ये फिर से बदलकर कंज्यूमर के ऊपर एक्स्ट्रा बर्डन देकर, 12,000 का एक्स्ट्रा बर्डन देकर नए मीटर लगाना चाहते हैं, प्रीपेड मीटर, ताकि उनके जो फायदे, उनके जो फ्रेंड्स हैं, उनके जो कंपनीज हैं, जैसे अदानी पावर हो गया, एनसीसी, जीनस, मॉन्टे कार्लो, इन्हें वो फायदा पहुंचा सके। हम सबको ये समझने की जरूरत है कि आज हम जिस दौर में जी रहे हैं ये बहुत ही महंगाई का दौर है, इन्फ्लेशन अभी हाई पे है। ऐसे समय में जो पर व्यक्ति आय है वो भी घटती जा रही है। चंद्रपुर में हम देख रहे हैं आए दिन जो गरीब वेंडर्स हैं उन्हें हटाया जा रहा है, उनकी आय का कोई ठिकाना नहीं, और जहां पे वो अपना बिजनेस कर रहे हैं उन्हें वहां से भी उठा दिया जा रहा है और उसके ऊपर एक एक्स्ट्रा बर्डन लाया जा रहा है प्रीपेड मीटर के तौर पे। तो ये हमें समझना होगा कि हमारे ऊपर कितना बड़ा अत्याचार हो रहा है। और मैं बीजेपी के समर्थकों से भी कहना चाहती हूं कि भले ही आप उनके समर्थक हो गए, लेकिन बिजली तो आपको भी लगती है, आपके घर में भी इलेक्ट्रिसिटी की जरूरत पड़ती है। और ये जान लीजिए कि इलेक्ट्रिसिटी आज के डेट में लग्जरी नहीं है, इलेक्ट्रिसिटी आज के डेट में हर व्यक्ति की नेसेसिटी है। लग्जरी और नेसेसिटी में फर्क होता है। तो इसीलिए हम सबको मिलकर इसके खिलाफ प्रोटेस्ट करने की जरूरत है कि इसे ऑप्शन रखा जाए। मैं ये नहीं कहती।
पटलं मंडळी, आहे की नाही? त्यामुळे आता खरंच जागरूक राहण्याची गरज आलेली आहे आणि ते जागरूकता आगामी काळामध्ये आपण सर्व दाखवू असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आणि आज जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पुढील व्हिडिओ बघण्यासाठी म्हणून चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो.